नमस्कार विद्यार्थ्यांनो, आत्ता आपण बंडूची इजार हा पाचवी मराठीचा दुसरा धडा. तुम्हाला हा धडा शिकायला एवढी मजा येणार आहे ना. बघा, हा बंडू नावाचा माणूस आहे, त्याच्यावर काय काय घटना घडत आहेत ते खूप मजेशीरपणे इथे मांडणी केली आहे. बावची गावाचा बंडू शांत व कष्टाळू. शांत व कष्टाळू त्याच्या स्वभावाचे वैशिष्ट्य सांगितले. कष्टाळू म्हणजे काय? सतत काम करणारा, कामाचा कंटाळा न करणारा. आपण भलं आणि आपलं काम भलं म्हणजे काय? कोणाला त्रास द्यायचा नाही, कोणाला काही बोलायचं नाही, काम करत राहायचं आणि आपल्या कामात लक्ष आणि आपण भलं, असं असा त्याचा स्वभाव. म्हणजे पहिल्याच दोन ओळींमध्ये आपल्याला त्याचा स्वभाव कळून येतो की तो शांत आणि कष्टाळू माणूस आहे. सगळ्या गावात त्याच्या त्या स्वभावाची चर्चा. म्हणजे सगळी लोक असं पारावर बसतात, गप्पा मारतात, हा असा, हा आगाव, हा बोलका, हा शांत, हा घुमा असं बोलतात ना. पण याच्या बाबतीत मात्र तो शांत, कष्टाळू, कामाशी काम ठेवणारा अशी चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. म्हणजे काही काही मुलं कशी असतात, चौकात फिर, इकडं फिर, तिकडं गप्पा मारत बस, इकडं जा, तिकडं, तसा तो नाहीये. काम करायचं आणि आपलं घरी यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं. म्हणजे याचा अर्थ त्याला एक मुलगी एवढं कळालं. कट्ट्यावर कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवणाच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. म्हणजे त्याचं ठरलेलं वेळापत्रक होतं. शेतावर जायचं, घरी यायचं, चक मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर जायचं, चक्कर मारायची आणि यायचं. दिनक्रम म्हणजे काय? दिवसभराचं वेळापत्रक. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. सावळा रंग म्हणजे काय तुम्हाला माहिती, काळा सावळा रंग. शिडशिडीत अंगकाठी म्हणजे बारीकसं दिसेल, अंग एकदम बारीकसं आहे. आणि नाकासमोर चालणारा म्हणजे काय की नाकाकडे बघत चालतो का, तसं नाही, तर सरळ बघायचं, इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, ह्याचं काय ते बघायचं नाही, समोर चालणारा. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. इजार म्हणजे काय? पॅन्ट. आपण ज्याला लेहंगा किंवा पॅन्ट म्हणतो ती इजार. हां, तर त्याने काय केलं, छान पैसे आल्यावर घरच्यांना कपडे घेतले आणि इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. म्हणजे धोंडू मामा नावाचं कुणीतरी शिंपी आहे आणि त्याने हे सगळे कपडे शिवले. आता आता पुढे गोष्ट खरी सुरू होते. तो काय म्हणतोय, अर इजार जरा लांब झालीये. काय म्हणतो, इजार जरा लांब झालीये, चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे असं त्याच्या डोक्यात येतं. तो काय असा आगाऊ नव्हता ना, त्याला वाटतं की जाऊ दे आता झाली तर ठीक आहे. अगं इजार जरा चार बोटं कमी करून टाक, घालतीस का? तर तो म्हणतो अगं इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का? तर ती काय म्हणते बघा, आओ सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचे, नीताच्या शाळेत जायचे, मला नाही जमणार बरं का. तो बायकोला विनंती करतो की टाकं म्हणजे काय, टीप घालते का, शिवतेस का, माझी पॅन्ट कमी करतेस का? आणि ती म्हणते मला काम आहेत, मला जमणार नाही. नीता म्हणजे त्या मुलीचं नाव दिसतंय.
सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाक. इजे काय म्हणतो, सुबे इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? टाकं म्हणजे तो सुबे नावाची त्याची बहीण आहे आणि तिला म्हणतो की इथं टाकं म्हणजे शिवून देतेस का चार बोटं कमी करून. ती काय म्हणते सुबी, नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. ती म्हणते मला नाही वेळ. आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? तर ती म्हणते, माझा तो तिलाही विनंती करतो आईला. आई काय म्हणते, ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलं. तर आई वैतागली. वैरण म्हणजे काय, गुरांना जो चारा घातला जातो त्याला वैरण म्हणतात. तर ती म्हणते वैरण कापून कापून तुकडं पडलं म्हणजे प्रत्यक्ष तुकडे पडलेत का? तर नाही, तर ती थकून गेली आहे, हात दुखायला लागले त्या अर्थानं. आईने इजार एका कानोड्यात फेकली. आईने घेतली त्याची पॅन्ट, दिली कानोड्यात फेकून. कानोड्यात म्हणजे कोपऱ्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. हिरमुसला म्हणजे नाराज होऊन गेला. तर सकाळी इजार दुरुस्त करायला पाहिजे होती, तर बायकोला वाईट वाटतं की अरे नवऱ्याची पॅन्ट करून द्यायला पाहिजे होती आपण दुरुस्त. मग बंडूची बायको काय करते, इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते बरं का. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकं काम करू शकते. मग ती बंडूची बहीण पण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. उगा की कसले पोराव, एवढा राब राब राबतोय पोरगा. आईला वाईट वाटतं आपण पोरं ओरडलो, आई पण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. आता आपलं काम आपणच केलेलं बरं. बंडू पण इजारीचे चा पाय चार बोटं कापतून टाके घालतो बरं का. हा त्याची सगळे जर आश्चर्याने पाहतात पॅन्टकडे. मी जर चार बोटं कापली, मी पण, अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली आणि मी पण, चौघही खळखळून हसतात. अशी मजेशीर गोष्ट आहे. आता ह्याच्यावरचं स्वाध्यायाचे उत्तर मी तुम्हाला देते बरं का. तुम्हाला कशी वाटली गोष्ट, आवडली का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. हां, हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी सादर केला, मी म्हणजे मी सपना टीचर, पुणे जिल्हा तळेगाव दाभाडे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.